असं वाटेल की शिवराय अजून पण इथेच आहेत.
आपला ग्रुप छान आहे, त्यामुळे मला कधीच काळजी वाटली नाही तिला की ती एकटी राहील कशी.
जोपर्यंत तुमचा जीव आहे तोपर्यंत लढत राहायचं, मुघलांना धडा शिकवायचा.
नमस्कार, मी शिल्पा राजेश माळी. नवे वर्ष, नवी आशा, नवी दिशा, नवी उमंग, नव्या स्वप्नांसह इथे जगायला शिकूया. आणि आज आपण सगळ्यांनी खरं तर जे स्वप्न होतं ते आज सगळ्यांचं सत्यात उतरलेलं आहे. एक उंचावरचा म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंचावरचा गड आपल्याला जिंकायचा होता, महाराजांनी जिंकला. आज तो आपण मनाने जिंकून दाखवलेला आहे, कारण तो आपण सर केलेला आहे. त्यामुळं आपलं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्ही सगळ्यांनी जो सपोर्ट केला त्याबद्दल इको फ्रेंडली ग्रुपचे तुम्ही दोघंही कोकणे बंधू आणि विशेष कौतुक आपल्या आईंचं, आऊसाहेबांना खरंच मानाचा मुजरा, कारण या वयात देखील त्यांनी आम्हाला सुद्धा मागे टाकलं आणि इतक्या भरभर आम्हाला एनर्जी देत होत्या प्रत्येक स्टेपला. चला तुम्ही माझ्यापेक्षा निम्म्या वयाचे आहेत, चला, असं आऊसाहेब आम्हाला म्हणायच्या. आम्हाला वाटायच्या की शिवाजी महाराजांनी देखील आऊंनी असं सपोर्ट केला आहे आणि म्हणून महाराज या गडावर चढले आणि आम्ही देखील आऊसाहेबांमुळेच इथे आलेलो आहोत. आणि आपल्या सगळ्यांचा सपोर्ट असंच राहावं आणि नक्की नेक्स्ट ट्रिप आपण करूया. नेक्स्ट ट्रेकला सुद्धा आम्ही दोघीही येणार आहोत. धन्यवाद.
मुलीसोबत भटकंतीचा काय अनुभव होता?
ही माझ्यासोबतच नव्हती, त्यामुळे हिच्यासोबतचा एक्सपिरियन्स या बाकी सगळ्यांना <laughs> माहिती आहे. ती माझ्यापेक्षा जास्त एनर्जेटिक आहे, ती पुढे जाते हे आम्हाला माहित आहे. त्या आपला ग्रुप छान आहे, त्यामुळे मला कधीच काळजी वाटली नाही तिला की ती एकटी राहील कशी. आपल्या सगळ्यांच्या सपोर्टमध्ये खूप छान इथपर्यंत आली. धन्यवाद.
नमस्ते, मी साची राजेश माळी, इयत्ता चौथी, रामदासगड. मी इथं आल्यापासून सगळ्यांनी मला इतकं प्रेम दिलं आहे आणि सगळे मला एवढं लाड करतात. अजून पण मला वाटतं की ट्रेकिंगमध्ये पण सगळ्यांनी मला मदत केली, डॉक्टर काकांनी, अजून या सरांनी, सगळ्यांनी मला मदत केली. त्यापैकी महाराजांपैकी महाराज कसे शूरवीर होते, त्यांची जिजाऊ माता म्हणजे वीरमाता जिजाऊ ने त्यांना इतकं हे शिकवलं आहे, म्हणजे जसं की जोपर्यंत तुमचा जीव आहे तोपर्यंत लढत राहायचं, मुघलांना धडा शिकवायचा. आणि आज आपण त्यांचा सर्वात पहिला किल्ला घेतला होता त्यांनी, तोरणा या गडावरती आलो आहोत. असं वाटेल की शिवराय अजून पण इथेच आहेत आणि जे पण आता जेपर्यंत इथे येईल त्याला शिवरायांचा आशीर्वाद नेहमी लाभो.